पहिल्यांदा वजन का घ्यायचं हे समजून घ्या, कारण विनाकारण आपण वजन घेत नाही. तर वजनानुसार औषधं द्यावी लागतात. वजन तिचं जे वजन असेल का त्यानुसार तिचा TMR ठरवायचा आहे आणि त्यानुसार ते दूध उत्पादन असणार आहे. या कारणासाठी आपल्याला त्या प्रत्येक बॉडीचं वजन माहीत असणं हे गरजेचं आहे. आता हा एक टेप आहे, वजन मोजताना इंचामध्ये मोजायचा आहे. हा वजनासाठी जर खास एका कंपनी बनवून दिलाय मला, त्यानुसार मी घेणार आहे. याचा एक फॉर्म्युला आहे वजन चेक करण्याचा. बघा, मी पुरा सांगणार नाही. तर काय करायचं, छातीचा घेर मोजायचा आहे, यानं मोजतोय आपण, तो डबल करायचा आहे आणि त्यानंतर त्या बॉडीची लांबी मोजायची आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आपल्या वजन काटा भेटणेलच असं नाही, त्यामुळे ही वस्तू तुमच्या घरात पण असते. साधी टेप असेल तर देखील तुम्ही यानं करू शकता, बरोबर. इंचामध्ये मोजायचं हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, आता आपण सुरू करूया. बघा कसं मोजायचं आहे.
टेप टाकूस तो.
आता इथे आहे ना, हे टेप आपण बरोबर ह्या पायांच्या पुढं आणि चार पाय एकदम सरळ उभं राहावे तिथे. खालीवर पाय झालं तर हे माप थोडंसं चुकायला लागतंय. आता हा टेप आहे ना, ह्या वजनाचे जे आकडे आहेत ते वजनात बनवलेलाच आहे, बरोबर. आपल्याकडे साधा टेप असतो इंचात मोजायचा आहे, ठीक आहे. तर इथे बघा, आता हे किती आलंय बघा, 702 आहे. 702 kg हिचं वजन आहे, बरोबर. ही एक पद्धत झाली, कारण ह्या टेपनं ही पद्धत लावतोय आपण. पण दुसरा टेप असतो तुमच्याकडे, हा टेप असेलच असं नाही. तर त्यानं काय करायचं, टेप इथे लावायचा, चार पाय मात्र सरळ तिने उभे राहावे, सिंपल चौकात उभी करायची. इथून टेप असा लावायचा पायांच्या आतमध्ये. ह्या छातीचा घेर मोजलाय आपण इथे, ठीक आहे. ह्या छातीचा घेर झाला, त्यानंतर काय करायचं, दुसरी, हा दुसरं एक आहे की तो टेप बघा इथं, म्हणजे जो पुढचा भाग असेल हाड, तर इथं पकडायचा, असं तिरपा टेप लावायचा.
दुसरी पद्धत बघतो. तिथून
त्यानंतर तो बरोबर इथं घ्यायचा, म्हणजे इथं जो एकदम बाहेरचा भाग असेल याचा, बरोबर, याचा जो बाहेरचा भाग असेल इथं लावा, असं अंगठा पकडा, तिरपा इथं बघा.
अलीकडे हो, इथं आहे, इथं आहे ते. हो, तो बरोबर आहे.
आता हा ही लांबी झाली आहे ह्या बॉडीची लांब नाही, ह्याच्यावर नाही ना, हे इंचामध्ये नाही.
आपल्याला काढता येणार नाही का याच्यावर? काढता येणार नाही मग? नाही,
तर हे इंचामध्ये पण आहे की ह्याच्यावर एक साईज आहे ती इंचामध्ये त्याच्यामध्ये आहे ना, आहे की इंचामध्ये पण आहे सर.
तुमचं काय झालं, तुमचं ऑलरेडीच ती हेच केलेलं आहे. हा
इंचामध्ये आता हे जर इंचामध्ये झालं का 147 झालं हे लांबी, ठीक आहे. तर त्याला वही पेन लागेल, म्हणजे दोन्ही माप घ्यायला.
हा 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 घेऊ घेऊ घेऊ, काय अडचण नाही.
147 लांबी झाली ती घ्या. त्यानंतर मग दुसरं माप देतो.
एक मिनिट हा. ती बघ
आणि छातीचा घेर बघा, आता इथं बरोबर टेप असा लागला पाहिजे. तर हे 202 आहे, 202 आहे.
की बा किती आहे? 202.
आता 202 वर्ग करायचंय, गुणिले लांबी भागिले 660.
तर ह्या बॉडीचं वेट येईल आपल्याला. आता हे वेट ह्यावर तुम्ही चेक केलाय, खात्री करण्यासाठी नक्की वजनात टाकायला पाहिजे, तर तुम्ही येस म्हणाल. त्यामुळं खात्रीचं पण ह्याच्यात करेक्ट येते. आता ही एका बॉडी झालं, आपण दुसरी एक केली तर त्या प्रत्येकाचं माप वेगळं येते. त्या मेजरमेंटमध्ये ते टाकलं की सगळं तुम्हाला त्या बॉडीचं वेट येणार आहे. वजन कशासाठी पाहिजे तर औषधाचा डोस हा वजनावरच लागला जातो, हे पण त्यांना रेशन बॅलन्स, ते दूध उत्पादन तुम्ही कन्फर्मेशन करण्यासाठी वजन महत्वाचं आहे.
आपला रेशन बॅलन्स.
तर समजलं सगळ्याला कसं बघायचं ते? हा. तर हा एक कंपनीने त्या ह्यानं बनवला असतो वजनमध्ये आपल्या हे कॅल्क्युलेट करण्यापेक्षा.
202चा वर्ग म्हणजे 404.
202 गुणिले 202.
404, 247 भागिले 660.
हा, छातीचा घेर वर्ग गुणिले लांबी भागिले 660 करायचं.
वर्ग, हां.
हे माप आहे त्याचं. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा, झाला.